रात्रीच्या 2-3 उरलेल्या पोळ्यांकडे बघत विचार करू लागले की आता काय बनवावं याचं, कडक बनवाव्यात की काय करावं की काय करावं. तर पप्पा म्हणाले, अगं अगं थांब, काय करते, फेकू नको त्या, याचं काहीतरी तुला मस्त भन्नाट बनवून घालतात ती. भूक तर खूप लागली होती, पण आता काय बनवणार, आई पण बाहेर गेलेली. पप्पा म्हणाले, मस्तपैकी तुला छान एकदम 5 ते 10 मिनिटात होईल असं रेसिपी तुला खाऊ घालतो बनवून. म्हटलं ठीक आहे. तर आजची ही रेसिपी पप्पांच्या हाताने तुमच्या सगळ्यांसाठी, नक्की बघा. रेसिपीचं नाव, अरे हो, शिळ्या उकडलेल्या पोळ्या. नाव जरा युनिक आहे, पण खायला खूप भन्नाट, टेस्टी आणि झणझणीत आणि चमचमीत आणि सुंदर, दिसायला पण मस्त दिसतात बघा आणि खायला तर एक नंबर. कशा बनवायच्या आहे अहो सांगते की. हे बघा, रात्रीच्या पोळ्या होत्या छानपैकी, त्या अशा तोडून घ्यायचे, त्याचे तुकडे करून घ्यायचे छान. आणि या उकडेल पोळ्यांसाठी लागतो कांदा, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, बटाटा आणि आपले घरगुती मसाले, बाकी काहीच नाही. छानपैकी पातेलं घेतलंय, त्यात तेल तापत ठेवलंय. तेल तापलं की कांदा घातलाय, कांदा मस्त परतून घेतलाय. पप्पांना म्हटलं, अहो जिरे मोहरी घाला की आधी. बोलले नाही नाही नाही, ती नंतर घालणार आहे. म्हटलं ठीक आहे बाबा. पप्पा बोलले, तू खाऊन तर बघ कसं चमचमीत बनवतोय. ठीक आहे म्हटलं. कांदा छानपैकी भाजून घेतला, त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातले. त्यानंतर जे बटाटे होते ना कट केलेले बारीक, ते टाकले आणि ते जरा शिजवून घेतले. त्यानंतर टाकली बघा आत्ता जिरे मोहरी मस्तपैकी, ती पण तडतडली छानपैकी, ती परतून घेतले बघा. आहा हा, मस्त. वेगळं काहीतरी बनवलं ना की खायला पण जरा मजा येते. रोजचं तेच तेच खाऊन कंटाळा येतो की नाही. हे बघा छानपैकी तिखट घातलंय, आहा हा, एकदम लाल लाल झणझणीत. नंतर घातली हळद. हे छानपैकी करायचे मिक्स. बसा बघा कसं मसालेदार आणि चमचमीत एकदम दिसतंय. त्यामध्ये घातलंय चवीपुरतं मीठ. मिठाशिवाय तर चव येणार नाही ना, म्हणून घातलंय मीठ. ते पण घेतलंय छानपैकी गरा गरा मस्त मिक्स करून. हे बघा, वा वा, दिसतो तर असलं झणझणीत आहे, तोंडाला पाणी सुटतंय बघून. वा वा. त्यामध्ये टाकली हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ थोडी आधी भिजत घालायची बरं का, म्हणजे ती नंतर लवकर शिजते भिजत घातल्यानंतर. कच्ची असेल तर ती शिजायला जरा वेळ लागतो. आणि हेल्दी पण आहे बरं का हे खूप, याच्यात डाळींमध्ये प्रोटीन्स भरपूर असतंय, म्हणून छानपैकी सगळं हेल्दी हेल्दी, पोळ्या पण फस्त होणार, हेल्दी पण खायला मिळणार. आणि या सगळ्या फोडणीमध्ये घातले पाणी चारकन मस्तपैकी. हे बघा कसं दिसतंय लाल लाल.
हे बघा, छानपैकी ते एकत्रित मिक्स करायचं आहे. कशी तर्री दिसते बघा वरती. उकळी आली आहे त्याला आता. छानपैकी उकळी आली की मस्त आपण ज्या पोळ्या बारीक केल्यात ना, बारीक म्हणजे ज्याचे तुकडे केलेत ना रात्रीच्या एक 2-3 शिळ्या पोळ्यांचे, ते छानपैकी याच्यामध्ये टाकून द्यायचे. अशी छान भन्नाट रेसिपी बनते, कोणी म्हणणार पण नाही की शिळ्या पोळ्यांचं बनवलेलं आहे. आणि एकदम क्विक आणि फास्टमध्ये संध्याकाळी बनवून खा किंवा सकाळी बनवून खा. भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला, पोळ्या शिल्लक असतील, काय करावं प्रश्न पडला तर मस्तपैकी एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, छानपैकी पोळ्या टाकल्यात, त्यानंतर पुन्हा उकळी आली आणि त्या जरा शिजू द्यायच्या मस्त. एकजीव होतं की नाही सगळे टाकलेले मसाले वगैरे सगळ्या. हे बघा, आपल्या उकडेल पोळ्या रेडी आहे. छानपैकी त्या प्लेटमध्ये सर्व करायच्या, लोणच्यासोबत पापडसोबत मस्तपैकी खायच्या. पोट भरणार, चपाती संपणार, हेल्दी हेल्दी पोटात जाणार आणि चवदार आणि मस्त. मुलं खातील, घरचे खातील, सगळेच खुश. मस्त गार्निशिंगसाठी पप्पांनी हे बघा कोथिंबीर घातली आहे वरतून थोडीशी. कसली डिश दिसते, वा वा, वाफा निघतायत मस्त. नक्की ट्राय करा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.